Good evening. Good evening ह्याच्यासाठी कारण की गुड इव्हनिंगच आहे.
गुड नाईट आहे.
हा, खूप खूप उशीर झालेला आहे. आम्ही रात्री बनवतो एक रेसिपी आणि ती खूप हेल्दी आहे, कारण की सगळ्यांना माहिती आहे सगळीकडे काय आहे सध्या.
थंडी.
बघा, थंडी आहे, थंडी. सो थंडीमध्ये आपण खूप काही गोष्टी खातो आणि त्यातीलच एक गोष्ट आहे. सांगा बरं, ही काय आहे?
पेन खजूर.
पेंट खजूर, खजूर, ओके, ओली खारीक, बरंच काही म्हणतात त्याला. आणि ही नॉर्मली आपण ही अशी नुसती खाल्ल्या जात नाही. सगळ्यांना माहीत असेल आणि सगळ्यांची तक्रारही असेल की लेकरं हे साधं खात नाहीत. आमचे पण दोघं जण खात नाहीत. तर मग काय झालं, आम्ही गेलेलो संभाजीनगरला, तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेत. सो आम्ही गेलेलो तेव्हा प्रवासामध्ये आमच्या संगीता मामी, म्हणजे भाग्येशच्या सगळ्यात छोट्या मामी ज्या आहेत संगीता मामी, त्यांनी खजूरचा एक एक पदार्थ बनवून आणला होता.
बघितले नसतील, बघितले नसतील नसतील तर बघा ना.
पदार्थ म्हणजे काय होतं ते बघा, मी तुम्हाला त्याच रेसिपी दाखवणार आहे. आणि त्याची चव एवढी छान होती, एवढं छान लागत होतं ते. आणि मग आम्ही मामींना त्याची रेसिपी विचारली आणि मग मी ती रेसिपी विचारल्यानंतर मी म्हणलं, मामी आता मी गेले ना म्हणलं नांदेडला की मी तुमची रेसिपी नक्की करून बघेल आणि यूट्यूब माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल की ही आमच्या संगीता मामीची रेसिपी आहे. कारण की खजूर हे असं नुसतं कोणी खात नाही. ठीक आहे, थांबा मी दाखवते तुम्हाला. सो सगळ्यांना उत्सुकता लागली असेल की नेमकी रेसिपी काय आहे. सो ही आपण घेऊया एक कढई आणि त्या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे खजूर. आणि खजूरला एकदम असं ड्राय असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. फक्त दोन इन्ग्रेडियंट, तसं पाहायला गेलं तर तीन इन्ग्रेडियंट आहेत त्याच्यामध्ये. सो ते तीन इन्ग्रेडियंट कुठले आहेत, एक तर मी तुम्हाला दाखवलं जी आहे आपली खजूर. हे बघा, ही आपली खजूर. आणि मी आजच आणलेत ते खास, म्हणजे मला खूप आवडलं. असं नॉर्मली आपण खजूर खात नाही, लेकरं तर बिलकुलच खात नाहीत. सो हे मी टाकते बघा कढईमध्ये खजूर.
वा, आली.
खजूर टाकते बघा
ठीक आहे.
बघा. ह्याच्यामध्ये खूप सारं आयर्न, हाडांचे प्रॉब्लेम, खूप जास्त मेंदूसाठी चांगलं आहे, कोलेस्ट्रॉलसाठी चांगलं आहे. म्हणजे खजूरमध्ये इम्युनिटी वाढवते.
इम्युनिटी वाढवते.
आमच्या दादांनी माहिती दादाला काय काय ते लवकर, हां तब्येत खराब होत नाही.
तब्येत खराब होत नाही.
शताक्षी सांगते काय काय होते, शताक्षी सांग बरं
तब्येत खराब होत नाही. बॉडीचे ना हे बोन्स एकदम छान होतात.
मोठ्याने सांग बाळा, त्यांना आवाज गेला पाहिजे तिथपर्यंत. हां काय,
बॉडीचे बोन स्ट्रॉंग होतात,
हां आणखीन,
हां, आणखीन स्किन.
स्किनला चांगल्या प्रकारचे.
अच्छा स्किनसाठी पण खूप चांगलं आहे बघा. ज्यांना स्किनची खूप काळजी आहे त्यांनी नक्की ही रेसिपी करा आणि लेकरांना अवश्य खाऊ घाला.
अगं पण नुसतं खायचं ना, काही गरम केल्यावरती न्यूट्रियंट जातील.
सध्या नाही ना, थोडंसंच फ्राय करायचं ना.
नुसतं खाल्लं तर जास्त भेटते.
हो, पण ह्याची चव अशी असते की कोणी नुसतं खायला तयार होत नाही, लेकरं तर बिलकुलच तयार होत नाहीत.
मी खाऊ शकतो आता.
म्हणजे तसं त्याची वेगळीच चव असते ना अशी. खा मग धर.
म्हणजे मला आवडते पण.
घे तू खायचं का तुला नुसतं? हां हां, थोडंसं हे बघा, थोडंसंच दे.
खाऊ मला थोडंसं देऊ.
म्हणजे हे खायला इंटरेस्ट घेत नाही तेवढं लेकरं, कारण की हे खाल्ल्यानंतर तोंड असं गोड गोडच पडतं. त्याच्यामुळे मग ना आमच्या मामींनी एक आयडिया लावली की त्यांना ही असं रेग्युलर खातात त्या, गव्हर्मेंट टीचर आहेत त्या, तर त्यांच्या हाताला पण खूप छान चव आहे, खूप छान रेसिपी करतात.
फोड ना.
भाग्येश नेहमी म्हणायचे की मामीच्या भाज्या नेहमी खूप छान असायच्या, कारण की ला मा भाग्येश मामाकडे राहिलेले आहेत ना त्यांच्या, तर संगीता मामीच्या भाज्या सगळ्या त्यांना आवडायच्या आणि ते नेहमी नाव घ्यायचे की संगीता मामीच्या भाज्या खूप छान असायच्या. सो असं आहे.
सीडलेस म्हणून म्हणून सीड आहे की.
हो, सीड आहे, सीडलेस नाही आहे ते, सीड असतीलच त्याच्यामध्ये. सो हे बघा, मी याच्यात टाकले आहेत पेंड खजूर.
माझ्या जेवण नाही गाडं.
सो ही जी रेसिपी आहे संगीता मामीची रेसिपी आहे आणि खरंच मला खूप आवडली. मला, वैष्णवीला, मला सगळ्यांना, स्नेहाला, मला सगळ्यांना आवडली. म्हणून मग मी ना आज आणली पेंड खजूर आणि आज मी करते. तुम्ही नक्की करा आणि नक्की मला सांगा की तुम्हाला ही पेंड खजूरची थोडीशी वेगळी अशी प्रकारची रेसिपी कशी वाटली, कारण की पेंड हिवाळा सुरू झाला आहे आणि हे ह्या अशा गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजेत, हेल्दी राहिलं पाहिजे. ही मी कढईत टाकली आहे, पण मी गॅस बंद केलेला होता. थांबा दोन मिनटं, हँड वॉश करून घेते मी. शताक्षी बोल तोपर्यंत.
काय बोलू?
हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? माझी तर काही तब्येत बरोबर नाही म्हणा, तुम्ही कसे आहात?
काय?
शताक्षीचा आमच्या औषधाचा पण एक व्हिडिओ येणार आहे ना. आमचा दादा आता कंटिन्यू डान्स करतोय, दिसतोय ना तुम्हाला? सो बघा आता ही आहे आपला गॅस पेटलेला आहे आणि थोडंसं थोडंसं ड्राय करून घ्यायचं. हे बघा, हा मी घेतला चमचा आणि ही होती आपली पेन पेन खजूर फ्राय.
दे मी करतो. दे मी करतो.
थांब ना, थोडंसं ड्राय होऊ दे. बघा दिसते तुम्हाला छान. पेन खजूरला असं थोडंसं खालीवर खालीवर करून घ्यायचं. आणि मी प्रिफर केलं आहे त्याला कढई स्टीलची घेतली मी, कारण की पेन खजूर ऑलरेडी ब्लॅकिश असते आणि मग ती लोखंडाच्या ह्याच्यात किंवा हँडलियमच्या ह्याच्यात केलं तर आणखीनच डार्क होईल ना. त्याचा कलर आपल्याला मेंटेन करण्यासाठी आपण स्टीलमध्ये कधीही चांगलं राहील.
मी करू?
सो सगळ्यांनी हो, आमच्या दादाला फार इंटरेस्ट कुकिंगमध्ये, फास्ट आला.
बोर व्हायले मला, टीव्ही खराब झाली आहे नुसती. कर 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 मम्मा, हे ते त्याच्यावरचं गूळ चाललंय सगळं.
सरक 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 सरक.
फास्ट फास्ट हलवावं लागते रे पिल्ल्या.
मला वाटायला सगळे कढाई पडेल म्हणून करा ना फास्ट.
सो हे बघा फ्राय झाली आहे. आणि पेंड खजूर अशी ओली ओली, म्हणजे त्याला असं थोडंसं पाणी सुटलंय, पाणी नाही टाकलं बरं का, नाही तर पाणी टाकाल.
थोडंसं मेल्ट होऊ द्यावं लागतंय,
हां, आता हे मेल्ट झालं आणि मग त्याला ना साईडनी तूप सोडायचं. ट्राय करा की तूप घरचं असावं. आता माझं घरचं तर संपलं आहे म्हणून मी आणलं आहे बाहेरचंच विकत, पण असली घीच आहे हे. आणि थोडंसं हे तूप टाकायचं आणि
नाहीतर पतंजली घी.
हां पतंजली घी वापरा, तुम्हाला जे आवडेल ते वापरा, बरेचसे आहेत घी. हे बघा घी टाकला. घी टाकल्यानंतर त्याला परत थोडा वेळ हलवायचं आहे. ह्याला छान वरखाली वरखाली करून घ्या त्याला. बघा कसा स्मेल येतोय भद्राक्ष तशी,
गोड गोड.
गोड गोड मधुर असं मधुर असं तूप आणि पेंड खजूरचा जो मेळ आहे तो झालेला आहे. आता ही स्टीलची कढई आहे म्हणून खाली पटकन लागते ती, त्याच्यामुळे मी सारखं गॅस बंद करते, लावते, बंद करते, लावते,
गॅस किती व्हायला जाईल?
नाही वाया जात गॅस. ह्याला सतत असं करायचं म्हणजे त्या ते बुडायला नाही लागणार. आणि मला तर करावंच लागणार कारण की मी स्टीलची कढई घेतली आहे. म्हणजे ह्याला थोडंसं असं ब्लॅकिश कलर येतोय बघा, येतोय ना, दिसतोय तुम्हाला?
हो.
शत्रुराणी म्हणते हो, बघ दिसतंय, चॉकलेटचं सारखं लागते थोडंसं ते गोड.
झालं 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 झालं.
आता हे हे ऑलरेडी गोड असतं त्याच्यामुळे ह्याच्यात गोड नाही टाकायचं, तर मग ह्याच्यामध्ये काय टाकायचं? इतकी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. आणि तुम्ही आणि आम्हाला म्हणजे संगीता मम्मीने एवढा एवढा डबा भरून आणला होता, त्यांच्यामध्ये आम्ही एक एक बाईट सगळ्यांनी खाल्लं तर इतकं छान लागलं ते, खूपच छान लागलं. हे बघा मी परत गॅस बंद केलाय कारण की ते भरपूर जास्त करपतंय. आणि हे खास करते मी लेकरांसाठी, शताक्षीसाठी, भद्राक्षसाठी. त्यातल्या त्यात आमच्या शताक्षीची तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे मी हे करून ठेवतीये मस्त डब्यामध्ये. आता हे झालं बघा, तो फ्राय करून आपण त्याला हे केलंय थोडंसं. आता त्याच्यामध्ये किंचित असं तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं.
मीठ.
मीठ टाका, सेंधी मीठ टाका. जर उपवासासाठी वापरत असाल म्हणजे तुम्ही उपवासाच्या दिवशी जर खाणार असतील तुम्ही तर तुम्ही त्याला सेंधी मीठ वगैरे वापरा, कारण की आता येते शिवरात्री वगैरे, मग आपण हे खातो, अशी जात नाही आपल्याला नुसती. बघा आता आणि ही आधीची खाल्लेली पेंडखजूर आणि आत्ता खाल्लेली पेंडखजूर यामध्ये भद्राक्ष शताक्षीला नक्कीच बदल जाणवणार आहे. हो ना भद्राक्ष शताक्षी?
हो.
काय माहिती,
काय माहिती अजून खाल्लं नाही त्यांनी, कारण की ना आम्ही जेव्हा खाल्लं ना गाडीमध्ये तेव्हा हे नव्हते दोघं जण. भद्राक्ष झोपला होता गाडीमध्ये आणि शताक्षी दुसऱ्या गाडीमध्ये होती, त्याच्यामुळे ह्या दोघांनाही माहिती नाही आहे.
झोपली होती. जाताना खाल्ला आपण.
आम्ही जाताना खाल्लं. हां, तू नव्हता वाटतं ना? तू खाल्लं का?
होतो, गाडीतच होतो.
तू झोपला होता वाटतं.
हा, तुम्ही म्हणलं होतं पाहिजे का, पाहिजे का, मी नको म्हणलं होतं.
हां हां, तर ते होतं ते.
सक्षमने खाल्लं होतं.
हां, आणि ते सगळ्यांना खूप आवडलं.
मला बोलवलंच नाही.
आम्ही खूप जण होतो गाडीमध्ये ना, दहा एक जण होतो, अकरा जण.
ही पण गाडीतच होती, गाडीत होती ही.
नाही, मी दुसऱ्या गाडीत मी आईसोबत गेले होते अनुष्का.
नव्हती ही त्या गाडीत होती, मोठ्या आईसोबत, मोठ्या आईच्या गाडीत होती. हे बघा वाफ कशा येते ह्याला, अशी छानशी अशी वाफ आली.
खाली कर ना ते.
हम्म.
करपलं ते, करपलं.
नाही नाही करपलं नाही, मी हलवते त्याला सारखं. बघा छान मस्त.
तर
आता हे मी एका ताटात काढते, थंड होऊ देते, लेकरांना खायला देते. ओके, बघा आमचा दादा कसं बघतोय.
काय काय
ही आहे पेंड खजूर. फक्त तीन इन्ग्रेडियंट इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये आहेत, that is पेंड खजूर, तूप आणि मीठ, थोडंसं मीठ चवीनुसार.
मम्मा सरक दोन मिनिटं
काय करतो बघा, इंटरेस्टेड इन कुकिंग, पण गच्च पकड बाळा. हम्म.
सरक. आता मी माझी जागा आहे सरक. तुला हे इथं आणायला लागेल.
हम्म.
बोर आले मला, टीव्ही नाहीये, टीव्ही खराब झाली.
हो हो, आमच्या टी व्हीची स्क्रीन गेली आहे बरं का, ते आमच्या दादाला तुम्हाला सांगायचंय.
बोर व्हायले मला नुसतं.
बोर व्हायले, मग मोबाईल पण नाही, मम्माने मोबाईल घेतलाय, मग कसं करावं?
आता मोबाईल देईना चालले, एकच घंटा दिला, ते पण टायमर लावून.
हो असंच असतं ना.
नाही, कोणीच करत नाही टायमर लावून.
<laughs> चला, सो हे झालेलं आहे बघा, हे कसं दिसतंय बघा नक्की.
करू का ऑन?
थांब बघा, नको ऑन नको. अं, हे बघा आता दाखवते तुम्हाला मी, दिसते का बघ बरं.
हो.
सो ही अशी हेल्दी अशी आमच्या रे संगीता मम्मीची रेसिपी सगळ्यांनी अवश्य करून बघा.
ह्याच्यावर तूप नाही टाकलं?
आणि तूप टाकलं ना, हे बघा मी खाऊन दाखवते.
गरम गरमच का?
हम्म. खूप छान अशी चव आली तूप आणि मिठाने याला, त्याचा गोडपणा कमी होऊन त्याच्यात असं मधुरपणा आलेला आहे. हम्म. सगळ्यांनी नक्की बनवा, कारण की हे खूप हेल्दी आहे. Okay, bye bye, good night.
आता मोबाईल दे.
Bye, good night कर.
Bye, good night.
Shattu Shattu नाही आहे तिकडे.